घालून जीवे मारण्याचा प्रयत्न कुडाळमध्ये झाला, त्या संदर्भात काय ठोस उपाययोजना केल्या जाणार?
आता बघा, मी तेच बोलतो ना, शब्दापलीकडे कृतीतून दाखवू. त्यांनी कसं डंपर अंगावर घालून कृतीतून दाखवलं की नाही, त्याचं उत्तर पण आमचं प्रशासन आता पुढे कृतीतून देईल. शेवटी ही जी मुजोरी वाढली आहे ना, त्याची काही टक्के आमच्या प्रशासनातून पण जी काही कडक भूमिका तेव्हाच्या तेव्हा अगर घेतली असती, तेव्हाच्या तेव्हा नियमाला नजरेसमोर ठेवून अगर कारवाई केली असती, प्रशासनाचा धाक निर्माण झाला असताना तर ही हिंमत वाढली नसती. म्हणून प्रशासनाचा धाक काय असतो या पुढच्या काळामध्ये तुम्हाला दिसेल.
साहेब, वाळूचा जो प्रश्न आहे ह्या संदर्भातच आहे, परंतु लिलाव लावले जातात ना, ते लिलाव घेतले जात नाही आणि दुसरीकडे वाळू विकासाची सुरू आहे.
बघा, त्या संबंधित महसूल खात्याचे प्रमुख म्हणून माझी कलेक्टरांची चर्चा झालेली आहे. आमच्याशी जे आपसात जी चर्चा झाली त्याच्याबद्दल आम्हाला जे काय करायचं आहे, जे काय सिस्टम पारदर्शक लागली पाहिजे, कारण का लिलावासंदर्भात महसूल खात्यातले काही नियम आहेत, हां, कसा त्याचा लिलाव असला पाहिजे, त्या नियमाअधीन काय होत असेल तर मान्य, पण ते नियम बाहेर काय गोष्टी होत असतील तर त्याला चाप कसा बसवायचा ते आमचं आम्ही आता करू.
साहेब,
अदृश्य चाबूक हातात असेल.
साहेब, विभाग नियंत्रकांचं पद खाली आहे STचं आणि तिथं प्रभारी चार्ज रत्नागिरीच्या विभाग नियंत्रककडे आहे, त्याचं ते तातडीने.
हो, रिक्त पदांसंदर्भात पण माझी अशी प्राथमिक आता त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. जिल्ह्यांमध्ये जे जे विविध आपले डिपार्टमेंट आहेत, उदाहरण मी या गेल्याच म्हणजे माझी हसन मुश्रीफ साहेब जे आपल्या आरोग्य उच्च ह्यांच्या टेक्निकल एज्युकेशनचे मंत्री आहेत, त्यांच्या अंतर्गत आपला जे शासकीय रुग्णालय आणि मेडिकल कॉलेज आहे, तर त्या संदर्भात मी त्यांना हेही सांगितले, तुम्ही नवीन मेडिकल कॉलेज जाहीर करत असताना जे अगोदरचे मेडिकल कॉलेज तुम्ही 2019पासून जाहीर केलेले आहेत त्यांची तिथे रिक्त पदं किती आहेत, त्यांना त्यांना सोयीसुविधा भेटलेल्या आहेत का, त्यांना निधी उपलब्ध राहिली आहे का, ह्या संदर्भात मी त्यांना मीटिंग लावलेली सांगितलं. त्याच पद्धतीने प्रताप सरनाईकजी जे ट्रान्सपोर्ट खात्याचे मंत्री आहेत, मी त्यांनाही सांगितले की आमच्या जिल्ह्यामध्ये असलेले जे काही बस डेपो आहेत त्या बस डेपोची अतिशय वाईट अवस्था आहे. उदाहरण आमच्या कणकवलीचा तर तो पुट्ट्याला लात मारल्यासारखं सगळं कोसळेल अशी अवस्था आहे. तसंच वैभववाडी आहे, तसंच अन्य तालुक्यातले, हा माझं तेच म्हणणं आहे की ह्या सगळ्याचा एकंदरीत सगळा आढावा घेऊन मंत्र्यांशी बोलून जिथे निधी पाहिजे तिथे निधी, जिथे स्टाफ पाहिजे तिथे स्टाफ.
मालवणचं पण काम चालू आहे. मालवणचं तर.
शेवटी ग्रामीण भागासाठी हे ST हा वरदानच विषय असतो. तासन तास लोक STच्याच माध्यमातून प्रवास करतात, शाळेचे मुलं इकडे ये जा करतात, तर ते सगळ्याची सगळी साखळी आणि एकंदरीत यंत्रणा कशी चोख बसेल त्यावर आम्ही लक्ष देतो. त्याचबरोबर मी प्रताप नाईक सरनाईक साहेबांची मी मिनी बसेसची मागणी केलेली आहे, कारण आपला डोंगराळ भाग आहे, काही काही भागामध्ये मिनी बसेस जातील. तर मी त्यांना बोललो की तुम्ही उर्वरित महाराष्ट्रासाठी वेगळा निकष लावा, फक्त ह्या ज्या डोंगराळ जिल्हा आहेत त्यांच्यासाठी तुम्ही वेगळा निकष लावा आणि आम्हाला मिनी बसेस द्या. त्या पद्धतीचा पाठपुरावा माझा सुरू आहे.
मुख्यालयासाठी जसं एक करा, मग कुडाळ मुख्यालय किंवा कणकवली मुख्यालय असं मिनी बस मधी होतं ते सगळं.
हो, एकदा त्या मिनी बस आल्यानंतर गावडेजींशी व्यवस्थित चर्चा केली जाईल आणि रूट ठरवला जाईल, कारण का गावडेजींना मुख्यालय येण्या जाण्यामध्ये त्रास होतो.
ठीक आहे. दुसरं मी काय
तर काळजी घेत.
दुसरं साहेब,
त्याचबरोबर मी ह्यांना हेही सांगितलं, ते प्राधिकरणाचा जो विषय आहे, आम्हाला इथे नगरपंचायत पाहिजे ओरसला,
हो, सगळ्यांचीच मागणी आहे,
सगळ्यांचेच, सगळ्यांचेच
जनतेची मागणी आहे, एकमुखी
पत्रकारांनी आम्ही मागणी
मागणी
मागणी आहे, बरोबर आहे ना?
केली.
तर मी त्यांना सांगितलं की आता एप्रिलमध्ये अगर आपल्या कोर्टाचा निर्णय आलाच आणि एप्रिलमध्ये अगर निवडणुका लावल्याच असतील तर त्या याच्यामध्ये ओरस कशी येईल निवडणूक नगरपंचायतची, हां, त्याच्यावर आम्ही काळजी घेऊ, त्याची तयारी करू आपण.
हो,
मग त्याला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या करू ना, पण इथे नगरपंचायत झाल्याशिवाय इथला विकास होणार नाही.
सगळ्यांची मागणी आहे.
आजूबाजूला अवस्था बघा काय, जंगलामध्ये इमारती वाटतायत.
मुख्यालयाची स्वच्छता करा.
हा, मग म्हणून एकदा नगरपंचायत स्थापन झाली ना तर सगळ्याच गोष्टी होणार. तोपर्यंत जी स्वच्छता आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत त्या आम्ही करू.
प्रवेशद्वाराची अवस्था साहेब.
मी राजकीय माणूस नाही बोललेलो तुला, ए बाबा.